थोडा लेट झाला पालकमंत्री महोदय आम्हाला. आणि तुम्ही गाड्या घ्या ना कलेक्टर.
तर ती गाड्यांच्या पाच गाड्यांच्या
मी आताच्या आता इथं ऑर्डर देतो. कुणाकडे पाठवलं तुम्ही? थोडा लेट झाला पालकमंत्री महोदय आम्हाला. आणि तुम्ही गाड्या घ्या ना कलेक्टर.
तर ती गाड्यांच्या पाच गाड्यांच्या
मी आताच्या आता इथं ऑर्डर देतो. कुणाकडे पाठवलं तुम्ही?
प्रोटोकॉलला सर देशपांडे साहेबांना
हा? असू दे, बघतो बघतो.
कोल्हापूरमध्ये उपमुख्यमंत्री ajit pawar नुकतेच दाखल झाले आहेत. कोल्हापूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये नुकतेच दाखल झाले आहेत आणि दाखल होतानाच त्यांनी एक या ठिकाणी जी त्यांना विमानतळापासून कोल्हापूर कलेक्टर ऑफिसपर्यंतची जी कार दिलेली होती या ठिकाणी त्यांचा पाठीमागं आपण पाहू शकता कॅनवा आहे आणि जी कार जी दिलेली होती एम एच पंचवीस ए एल एकोणीस तेहतीस ही कार त्यांना दिलेली होती. महाराष्ट्र शासन डी व्ही आर कार आहे आणि या ठिकाणी मात्र या कारमधनं आल्यानं उतरल्यानंतर या ठिकाणी पालकमंत्री प्रकाश आबिटकर असतील आणि परत कोल्हापूरचे कलेक्टर अमोल येडगे असतील यांनी स्वागत केलं. त्या त्यानुसार स्वागत झाल्याच्या त्या दरम्यानच ajit pawar यांनी मात्र पालकमंत्री असतील किंवा कलेक्टर असतील यांना सांगितलं की ही कार आता बदला, कार खराब झालेली आहेत, कार अशी खराब झालेली कार का वापरतात. आणि आपण पाहू शकता की या कारवरती या ठिकाणी क्रॅचेस देखील आपण पाहू शकताय. डी व्ही आर कारमध्ये ajit pawar जेव्हा या ठिकाणून उतरले, संपूर्ण कार जी त्या प्रवासादरम्यान त्यांना या कारमध्ये कम्फर्टेबल वाटले नसेल, त्यामुळे या कारबाबत त्यांनी उतरल्या उतरल्या कोल्हापूर कलेक्टर असेल, कोल्हापूरचे पालकमंत्री आबिटकर असतील यांच्या समोर प्रस्ताव ठेवला की लगेच बोलून दाखवलं की या कार खराब आहेत आणि अशा कार का वापरता. आपण पाहू शकता की या कारच्या मध्ये पाठीमागच्या साईडला क्रॅचेस देखील पडलेले आहेत. या ठिकाणी आपण हा सिम्बॉल जरी पाहिला असेल तरी इथं जो रेड आपण म्हणजे रिफ्लेक्शनचा सिम्बॉल आहे तो देखील व्यवस्थित नाही आहे. वेगवेगळ्या याचे क्रॅचेसही गेलेले आहेत. अशा पद्धतीने ही कार जी असेल ह्या कारमधनं प्रवास केल्यानंतर मात्र ajit pawar यांनी प्रशासनाला म्हणजेच पालकमंत्री असतील किंवा कलेक्टर असेल यांना सुनावलेलं आहे या कारचा वापर आता करू नये. आणि त्या दरम्यान पालकमंत्री असेल किंवा कलेक्टर असेल यांनी देखील सांगितले की कारची मागणी केलेली आहे, ताबडतोब मी तुम्ही प्रस्ताव द्या, लगेच मी आत्ताच्या आत्ता ह्याचा मंजुरी देतो असं देखील म्हणण्यात आलं आहे. त्यामुळे कुठेतरी या कार ज्या आहेत कोल्हापूरमधल्या ज्या कार आहेत त्या बदलण्याचा प्रस्ताव मात्र कोल्हापूरमध्ये आल्या आल्या अजित पवारांनी दिलेला आहे. सध्या कोल्हापूरमधल्या कलेक्टर ऑफिसमध्ये त्यांच्या विविध जे प्रशासन अधिकारी यांच्यासोबत एक बैठक आहे. सायंकाळच्या दरम्यान म्हणजे आज दिवसभरमध्ये दुपारपर्यंत ही बैठक सुरू होईल. दुपारनंतर इचलकरंजीमध्ये अनेक विविध कार्यक्रम आहेत, त्या ठिकाणी ajit pawar उपस्थित राहणार आहेत. नेमके या कारमधनं अजित पवारांना विमानतळापासून कोल्हापूरच्या कलेक्टर ऑफिसपर्यंत ही कारमध्ये बरोबर वाटली नाही, यामध्ये कम्फर्टेबल वाटले नाही, म्हणूनच कुठेतरी कलेक्टर ऑफिसमध्ये आल्या आल्या त्यांनी कलेक्टरना आणि पालकमंत्री यांना सुनावल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. दीपक सूर्यवंशी, कोल्हापूर, मुंबई तक.